नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज सकाळी व्हिडिओ झाला नाही कारण काम जास्त होतं थोडंसं. तुम्हाला माहिती आहे की आपण नवीन फेसवॉश करत आहोत. आप मी चार प्रकारचे फेसवॉश तुमच्यासाठी घेऊन येत आहे, ते सुद्धा होममेड, माझ्या स्वतःच्या हातानं तयार केलेले. वर लिक्विडला मी रेकी देत आहे की तुमचं सौंदर्य खुलावं. मी त्याच्यावर एंजल नंबर चॅटिंग करत आहे ब्युटीसाठी. त्याच प्रकारे अनेक प्रकारचे सोप तुमच्यासाठी घेऊन येत आहे खासम खास ब्युटीसाठी. तर त्याचबरोबर घेऊन येत आहे मी तुम्हाला वांग क्रीम, त्याचबरोबर घेऊन येत आहे तुम्हाला मी काय सांगू तुम्हाला, खजाना घेऊन येत आहे मी तुमच्यासाठी ब्युटीचा, की जे जे तुम्ही आजपर्यंत मागत होता की स्किनसाठी ते सगळं तुम्हाला आता मिळणार आहे. चार स्किनसाठी चार प्रकारचे फेसवॉश मिळणार आहेत. हा, वर मी बेबी लोकांसाठी म्हणजे लहानपणापासून तीन वर्षापर्यंत तुम्ही जॉन्सन सोप वापरा, पण तीन वर्षाच्या पुढं कायमस्वरूपी आपण आपण जो साबण वापरतो तो मुलांना बऱ्यापैकी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबांमध्ये वापरला जातो. पण त्यात थोडंसं आता स्किन ही फार महत्त्वाची झाली आहे. प्रत्येकाला सौंदर्य हे महत्त्वाचं झालंय. मनाचं सौंदर्य गरजेचं आहे, पण मन काढून दाखवता येत नाही. ते मन किती आपलं सुंदर आहे हे शेवटी चेहराच दाखवावा लागतो. त्यामुळं छोट्या मुली मुलं दोन्ही लक्षात घ्या, छोट्या मुली मुलांपासून ते एक दहा एक वर्षाच्या मुलांपर्यंत तो सोप वापरता येईल, मुला मुलींपर्यंत असा बेबी सोप सुद्धा घेऊन येत आहे. आपल्या सगळ्यांच्या ब्युटीसाठी ब्युटी सोप सुद्धा घेऊन येत आहे. ज्यांना वांग आहे त्यांच्यासाठी वांग क्रीम घेऊन येत आहे. त्याचबरोबर अँटी एजिंग क्रीम सुद्धा घेऊन येत आहे. असा खूप मोठा धमाका तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे, तो सुद्धा स्वतःच्या हातानं सर्टिफिकेटचा, सरकारी सर्टिफिकेट की तुमच्या स्किनला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही, बिना पॅराबिन फ्री एकदम आपण घरात तयार केलेला फेस वॉश, सोप, सगळं तुम्हाला ब्युटी एक एक मोठा ब्युटी पॅकेटच तुम्हाला मिळणार आहे, धमाका मिळणार आहे. त्याच थोड्याशा गडबडीमध्ये मी होते, त्यामुळे आज सकाळचा व्हिडिओ मी करू शकले नाही. तर चला आता मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आले की आज थर्ड पार्टी रिव्ह्यू किंवा पती पतीमधलं प्रेम वाढीसाठी जे मी थ्री किट ठेवलं आज, ते तुम्हा सगळ्यांना खूप आवडलं आणि अगदी थोडेसे पीस राहिले आहेत की मी ते तुम्हाला ऑफरमध्ये देऊ शकते. अजून कुणी जर ऑर्डर करायचं राहिलं असेल तर पटकन ऑर्डर करा. पण त्याचबरोबर लगेच तुमचा प्रश्न येतो, ताई हे सगळं वापरायचं कसं? व्हिडिओ नीट बघत नाही आणि <laughs> नंतर विचारता, म्हणून मी बोलत असते छोटीशी आशाचे व्हिडिओ नीट बघत जा. तर चला आजचा की ह्याचा सुद्धा व्हिडिओ आहे छोटीशी आशाला, पण मागं गेलाय त्यामुळे जेवढ्या जणांनी आत्ता घेतले त्या सगळ्यांचं तेच आहे, ताई छोटासा तरी व्हिडिओ आमच्यासाठी टाक कसं वापरायचं.
तर चला हे आपण कसं वापरायचं हे बघूया. सगळ्यात पहिल्यांदा पिंक क्रिस्टल. पिंक क्रिस्टल कसा वापरायचा? हा तुमच्या पती पत्नींच्या नावावर रेकी करून दिला जातो. ज्या पती पत्नींमध्ये प्रेमाचा अभाव आहे, रोमांसचा अभाव आहे किंवा कोणत्याही कारणानं पती अजिबातच तुमचं ऐकत नाही, अगर पत्नी ऐकत नाही. दादा लोक सुद्धा आहेत आपल्याकडनं क्रिस्टल घेणारे, बघा किती प्रेम करतात तुमच्यावर. तर दोन्ही प्रकारे दोघांनाही जेंट्स लेडीजला हा क्रिस्टल वापरता येतो. क्रिस्टल वापरायचा कसा? माझ्याकडनं तुमच्याकडं क्रिस्टल गेल्यावर देवघरामध्ये नेहमीसारखा त्याला बारा तास ठेवायचा आणि उदबत्तीनं त्या पिशवीचा, कुरिअर बॅगचा ओरा क्लीन करायचा. दोन तीन वेळा जेव्हा तुम्हाला वेळ होईल, सकाळ दुपार संध्याकाळ उदबत्ती फिरवत जा, म्हणजे बाहेरनं जे कुरिअरवाल्यांचे वगैरे हात लागलेले असतात तो पूर्णपणे क्लीन होतो, तोच तुमच्या हाताला ओरा येत नाही आणि मग ह्याला तुम्ही तोच हात लावत नाही. म्हणून माझा तो नियम आहे की निदान देवापाशी ठेवा, नाही तर ओरा क्लीन करा. त्यानंतर हा क्रिस्टल तुम्ही सदैव तुमच्या बेड खाली, उशी खाली, अगर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. सगळ्यात त्याची छान जागा आहे तो म्हणजे बेड, बेड आपल्या उशीखाली किंवा गादीखाली, ही त्याची सगळ्यात छान जागा आहे. सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना त्याच्यावरचे एंजल नंबर तुम्हाला जेवढ्या वेळा बोलता येतील तेवढ्या वेळा बोलायचे आहेत. त्यानंतर अफर्मेशन, अफर्मेशन अतिशय गरजेचे आहेत. सकाळी उठल्या उठल्या, दुपारी तुम्हाला वाटलं तर आणि संध्याकाळी ज्या ज्यावेळी तुम्हाला वेळ होईल त्याप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी आहे तर तुम्ही तशा अफर्मेशन द्या की माझ्या मी आणि माझे पती एकमेकावर खूप प्रेम करतो, आमचं प्रेम असंच वाढत जात आहे, दिवसेंदिवस आमचं प्रेम खुलत आहे. थर्ड पार्टीचं नाव घ्यायचं नाही क्रिस्टलला, हे लक्षात ठेवा. पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. तुमचे पती तुमच्यावर खूप प्रेम करतात, तुमचे पती तुम्हाला फिरायला नेतात, तुमचे पती याव त्याव जे तुम्हाला हवंय त्याच्या पॉझिटिव्ह अफर्मेशन सगळ्याला द्या. क्रिस्टलवर प्रेम करा, क्रिस्टल हातातनं पडू देऊ नका, क्रिस्टल फुटून जाईल. नवीन एकदम आकर्षक क्रिस्टल हा तयार केलेला आहे. पिंक क्रिस्टल पहिल्यासारखा हा क्रिस्टल नाहीये. सहा महिन्याची रेकी ह्याला पॅक आहे, सहा महिन्यानंतर तुम्हाला ह्याला रेकी घ्यावी लागेल. तर हे झालं क्रिस्टल वापरायचं. क्रिस्टल प्रेग्नन्सीमध्ये वापरू शकता, पण डिलेव्हरीच्या आधीच ह्याला बाजूला ठेवून टाका. सुतक घरात असेल क्रिस्टल बाजूला ठेवून टाका. घरातलीच व्यक्ती एक्सपायर झाली आणि त्याला एकच महिना क्रिस्टल घेऊन झाला तरीही त्याला रेकी परत घ्यावी लागेल. या प्रकारे हा वापरायचा आहे. ठेवायचा कुठं सांगितलं. तुमचे जर पतींना तुम्हाला अजून थोडंसं ह्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही या क्रिस्टलच्या शेजारी काचेच्या ग्लासमध्ये पाणी ठेवू शकता आणि त्याच्या शेजारी हा क्रिस्टल ठेवू शकता किंवा याच्या कसाही तुम्हाला त्याला टच होईल या प्रकारे क्रिस्टल ठेवू शकता. वॉटरला अफर्मेशन देऊ शकता.
नंबर बोलू शकता पाण्यावर हात ठेवून आणि ते पाणी तुम्ही हसबंडला देऊ पण शकता किंवा स्वयंपाकात वापरू शकता, त्याचा चहा करू शकता. ह्यानं सुद्धा हजार टक्के फायदा होतो पती प्रेम प्राप्तीमध्ये. ही झाली क्लिअर गोष्ट. दुसरं, ही आहे लव लव कॅन्डल. आता लव कॅन्डल मोठ्या मोठ्या खूप महाग आहेत, म्हणून मी या छोट्या छोट्या कॅन्डल तयार केलेल्या आहेत. तर कुठल्याही शुक्रवारपासनं, शुक्र ग्रह हा प्रेमाचं प्रतीक आहे किंवा कारक आहे, म्हणून कोणत्याही शुक्रवारपासनं अकरा दिवस ओळीनं झोपताना आपल्या बेडरूममध्ये ही कॅन्डल लावायची आहे. आता जर तुम्हाला पती विचारत असतील ही कॅन्डल का, एकतर ह्याचा सुवास एवढा सुंदर आहे की तुम्हाला आपोआपच घरातलं वातावरण किंवा बेडरूममधलं वातावरण हे रोमॅन्टिक होतं. तरी सुद्धा जर तुम्हाला पती विचारत असतील की हे का लावतीस, कशाला लावतीस, यामध्ये आहे गुलाब इसेन्स, गुलाबाच्या पाकळ्या, परत त्याच्याबरोबर पिंक क्रिस्टल सुद्धा यामध्ये सुद्धा आहे. तर शुक्रवारपासनं कोणत्याही अकरा दिवस ओळीनं तुमचा पिरियड असू दे, तुमचं काही असू दे, बेडरूममध्ये फक्त ही हे लावायची आहे. तुमच्या दोघांच्या नावावर रेकी करून मी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे लावायची. हा, ज्यांच्या पतीचं तुम्हाला काही अडचण असेल तर पती घरी यायच्या आधी ती मेणबत्ती तिथं तुम्ही जाळून घेतली तर चालेल. त्यासाठीच मी छोट्या छोट्या मेणबत्त्या बनवलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारे अकरा दिवसामध्ये गॅप पडू द्यायचा नाही, कारण ह्याला अकराच दिवसाची रेकी मी देत असते. ज्यावेळी तुमच्या हातात पडेल त्या दिवशीपासून त्याची रेकी चालू होते, त्याच्यानंतर येणाऱ्या शुक्रवारपासून म्हणजे अकरा दिवसाची तुम्ही कधीही जाळा, माझ्या अफर्मेशन त्याला याच असतात. शुक्रवारपासून अकरा दिवस तुमच्या नावावर ही रेकी केलेली असते. तर शक्यतो शुक्रवार, अगदी म्हणजे शुक्रवारपासूनच ही कॅन्डल तुम्हाला वापरायची. हे दोन्ही कॉम्बोमधलं तुम्हाला कळलं. आता तिसरी आणि अतिशय महत्वाची कॅन्डल आहे ही थर्ड पार्टी रिमूव्हल कॅन्डल. आपल्याला काय करायचंय, ही आहे लेडीजची फिगर आणि ही आहे जेंट्सची फिगर. तर जी कोणी थर्ड पार्टी आपल्या आयुष्यामध्ये असेल ती ही आहे आणि तिला आपल्याला काढून टाकायचंय. यावेळी तुम्ही काय करणार आहात या कॅन्डल बरोबर, हे नीट लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा कॅन्डलला खाली जायचं आणि पिन, पेन म्हणजे संपलेला पेन असेल त्यानं उठलं नाही पाहिजे, त्याच्यावर कोरायचंय. तर त्याच्यावर तुमच्या अफर्मेशन कोरा की ही थर्ड ही व्यक्ती जे काही तिचं नाव असेल ती व्यक्ती आमच्या आयुष्यातून निघून गेली, त्यासाठी thank you universe. किंवा तुम्हाला अजून काही तिच्याबद्दल अफर्मेशन देता येत असतील त्या तुम्ही ह्याच्यावर लिहू शकता की गेली आहे यासाठी लिहा की जेणेकरून ते अफर्मेशन व्यवस्थित असाव्यात. नसेल काही कळलं नाही काय अफर्मेशन लिहाव्यात तर फक्त ते एवढंच लिहा की या या व्यक्तीच्या ताब्यातून माझे पतींची सुटका झाली आहे आणि मी तुमचं नाव लिहा, त्या पतीचं नाव लिहा, आमचा संसार सुखासमाधानाचा चालला आहे, आमचं प्रेम सुखासमाधानाचं चाललं आहे. एवढ्याच अफर्मेशन ह्याच्यावर लिहून ठेवा. आता ही कॅन्डल एकाच दिवशी जाळायची का आणि कशी जाळायची?
तर ही कॅन्डल तुम्ही एकाच दिवशी जाळली तरी चालेल आणि तुम्ही ही कॅन्डल तुम्हाला याचे अकरा भाग करा, तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा असे किती पण अकरा करा, पाच करा, तीन करा, तीन पाच आणि अकरा असे भाग करू शकता आणि एका दिवशी पण तुम्ही जाळू शकता. आता जाळताना काय करायचं आहे, रॉक सॉल्ट घ्यायचं आहे, म्हणजे मोठं खडे मीठ घ्यायचं आहे एका स्टीलच्या प्लेटमध्ये. त्यामध्ये सुद्धा त्या ह्याच्यावर खडे मिठामध्ये सुद्धा बोटानं थर्ड पार्टीचं नाव लिहायचं आहे की ती निघून गेलेली आहे, यासाठी तिचं नाव फक्त लिहायचं, आपल्या पतीचं नाव मिठावर लिहायचं नाही. त्याबरोबर मग ही कॅन्डल त्या मिठावर ठेवायची आणि हे दोन्ही एकत्र करायचे. सुटू शकतात, काही घाबरायचं कारण नाही की ताई आम्ही एकत्र बांधलं होतं पण परत सुटलं, आपल्याला बांधायचं नाहीये. एकत्र या प्रकारे करून फक्त प्रज्वलित करताना त्या एकत्र झाल्या तरी बास आहे. एक छोटासा असा पीळ त्याला घाला, गाठ मारू नका, आपल्याला त्यांचं गटबंधन नाही करायचं, त्यांना हाकलून लावायचं असल्या बायकांना. तर हे असं या प्रकारे तुम्ही त्याला पीळ घाला, असा पीळ घाला आणि पटकन प्रज्वलित करा आणि मिठामध्ये ठेवून टाका. दुसऱ्या दिवशी पण ज्या कॅन्डल असेल दुसऱ्या दिवशी तुम्ही पेटवणार असेल परत त्याला थोडासा पीळ घाला आणि करा. ही कॅन्डल ज्यावेळी तुम्ही लावाल, आता ही बेडरूममध्ये लावू शकता का? लावू शकता. हे काम एकांतात करायचंय, आपली मुलं सुद्धा जवळ नकोय, कारण ह्याच्यावर कॅन्डल मॅजिकवर सर्टिफिकेट आहे माझ्याकडं कॅन्डल मॅजिकचं. कॅन्डल मॅजिकमध्ये एवढ्या ऊर्जा घातलेल्या आहेत या की ह्याची फ्लेम ज्यावेळी थर्ड पार्टी तुमच्या आयुष्यातून निघून जाती किंवा ही निगेटिव्ह एनर्जी आपल्या पतीच्या ह्याच्यातनं निघून जाती, तर कॅन्डलची लव इकडं तिकडं हिलू हलू शकते किंवा ह्याच्यातनं असे स्पार्कल बाहेर येऊ शकतात. त्यामुळं एकांतात करायचंय, मुलांना भाजेल, मुलं इकडं आली, मुलांना फुंकली, या गोष्टी होऊ द्यायच्या नाहीत. सकाळ दुपार संध्याकाळ पिरियड सुतक कधीही तुम्ही हे काम करू शकता, तुम्हाला एकांत हवा त्यावेळी. नंतर याला हे करायचं, त्याच्या ह्याच्याकडे बघायचं. सुरुवातीला या खूप असं असं होईल, विजेल, काय काय होईल, निगेटिव्ह एनर्जी त्याच्यावर जोरदार असर करणार की ही थर्ड पार्टी रिव्ह्यू होणार नाही, त्यांना जायचं नसतं आपल्या पतीपासनं, म्हणून त्या या सगळ्या गोष्टी इथं घडत असतात, एनर्जी तिथं काम करत असते. तर लव तुमची ह्याची ज्योत जी असती ती अशी अशी डान्सिंग होईल, अशी होईल किंवा उंच उंच उड्या मारेल किंवा विजेल. एकदा मेणबत्ती विजली परत पेटवा, दुसऱ्यांदा मेणबत्ती विजली परत पेटवा, तिसऱ्यांदा मेणबत्ती परत पेटवायची नाही, कारण त्यावेळी निगेटिव्ह ऊर्जा भरभरून तिथं आहे, त्या पॉझिटिव्ह ऊर्जेला काम करू देत नाही, तिथनं बाजूला सरकायचं, दुसऱ्या दिवशी करायचं. लक्षात आलं? ज्यावेळी त्याच डिशमध्ये अशीच मेणबत्ती ठेवायची, तुम्ही एक दिवस ठेवा, तुम्ही तीन दिवस ठेवा, पाच दिवस ठेवा, अगर अकरा दिवस ठेवा, जेव्हा ती ज्योत जळेल त्या त्यावेळी त्याला अफर्मेशन द्यायच्या, म्हणजे जे काही तुमच्या मनात असेल, या बाईला जे तुम्हाला बोलायचंय ते मन मोकळं बोलून घ्यायचं, म्हणजे तुमचे शब्द ह्याच्यामध्ये जाळले जातील आणि ही पार्टी आपल्यापासून रिमूव्ह होईल. तर इथं एक तुम्हाला मुबलक हे आहे, तुमच्या माइंडसाठी सुद्धा हा एक गेम असतो की हिला ज्या तुम्हाला अक्षरशः शिव्या द्यायच्या त्या तुम्ही देऊ शकता आणि आपल्या पतीला आपण बाजूला करून घेऊ शकता. यावेळी तुम्ही दोघांनाही अफर्मेशन देऊ शकता की हे तुमच्यावर किती प्रेम करत आहेत, तुम्ही ह्याच्यावर किती प्रेम करत आहात आणि ही जी कोणी असेल नालायक तिच्यासाठी तुम्ही ते अगदी असल्यानं लात मारूनच पाठवलं पाहिजे आपल्या आयुष्यातनं. तर हे काम तुम्ही करू शकता. यावेळी तुम्हाला फुल परवानगी आहे, जे बोलायचं ते बोलायचं, ते सगळं एनर्जी निगेटिव्ह एनर्जी जळून जातील, आपलं आयुष्य सुखकर होतं. विश्वास महत्वाचा आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. तर जेव्हा हे संपूर्ण संपून जाईल, त्या मिठामध्ये सगळं व्हॅक्स जमा होईल, त्यावेळी हे व्हॅक्स कुठंतरी लांब जाऊन खड्डा खणून त्यामध्ये पुरून टाकायचं. ज्यांना खड्डा खणून पुरून टाकायचं शक्य नाही त्यांनी कचरा पेटीमध्ये टाकून द्यायचं. पाण्यामध्ये कोणत्याही प्रकारात हे सोडायचं नाही. तर तुम्ही ते मीठ खाली जमा झालेलं ते जमिनीत, आपल्या झाडांमध्ये नाही, आपल्या घराच्या कुंड्यांमध्ये नाही, तर बाहेर तुम्हाला सुनसान जागा कुठं असेल त्याच्या एखाद्या झाडाखाली ठेवलं तरी चालेल. खड्डा खणून ठेवलं तर जास्त उत्तम आहे. शास्त्र याला हेच आहे, खड्डा खणून ठेवा म्हणून. त्याचबरोबर मग तुम्ही डस्टबिनमध्ये पण फेकू शकता. या तिन्ही प्रकारे हे आजचं किट वापरायचं आहे. तुमच्या सगळं लक्षात आलं का? तर आणि या कॅन्डल तुम्ही सदैव वापरू शकता. ज्यांचा ज्यांच्यामध्ये हे प्रॉब्लेम आहेत ना, हे सदैव वापरू शकता तुम्ही. अकरा दिवस नाही, तुम्ही अजून अजून तुम्हाला वाटेल तेव्हा तेव्हा या कॅन्डल रेकी आहेत घेऊन तुम्ही वापरू शकता. क्रिस्टल आयुष्यभर आपल्या जवळ ठेवायचा, उशापाशी ठेवायचा, नवऱ्यावर करतो इतकंच प्रेम क्रिस्टलवर सुद्धा करायचं, म्हणजे तो काम करतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्यासाठी छान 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 कमेंट करा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. छोटीशी आशाचे किंवा सारिका लाईफस्टाईलचे व्हिडिओ बघायला विसरू नका. मी ब्युटी प्रोडक्ट्स कुठं घेऊन येईल हे मी अजून डिसाईड नाही केलेलं की मी सारिका लाईफस्टाईलला ब्युटी प्रोडक्ट्स ठेवेल का आपल्या छोटीशी आशालाच ठेवेल. त्यामुळे दोन्ही व्हिडिओ बघत राहावा. अक्षरशः धमाका आहे तुमच्यासाठी. तुम्हाला सुंदर दिसण्यासाठी जे कष्ट मी घेतले आहे, मी छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की मी कसं तयार करत आहे, काय करत आहे, ते सुद्धा मेडिकली सर्टिफिकेट सकट. तुमच्या पी एच बॅलन्सला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही, तुमच्या स्किनला काहीही त्याचा अपाय होणार नाही, एवढ्या व्यवस्थितरित्या ते साबण मी बनवलेले आहे तुमच्यासाठी, ते फेसवॉश बनवलेले आहे, ते वांग क्रीम बनवलेले आहे, ते अँटी एजिंग क्रीम बनवलेली आहे. सांगू शकत नाही, एवढा मोठा धमाका सगळा येत आहे लवकरच. तर व्हिडिओ बघायला विसरू नका. चला परत भेटूया, तोपर्यंत टाटा बाय बाय.